नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाची पगारवाढ कधीपासून मिळणार, सरकारने तारीख जाहीर केली, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. बहुप्रतीक्षित आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता असून यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार आणि भत्त्यामध्ये लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. या बदलामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होणार आहे. हा वाढीव पगार कोणत्या महिन्यापासून मिळणार? बघा तर मंडळी, आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. विभागीय अहवालानुसार आठव्या वेतन आयोगाचा लाभ कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार सव्वीसपासून मिळण्यास सुरुवात होईल. जरी अधिकृत घोषणा उशिरा झाली तरी वाढीव पगार आणि भत्त्याची गणना जानेवारी दोन हजार सव्वीसपासूनच केली जाईल. म्हणजेच जर घोषणा उशिरा झाली तर कर्मचाऱ्यांना मागील महिन्याचा सर्व बकाया एकत्र मिळेल. हा नियम प्रत्येक वेतन आयोगामध्ये पाळला जातो, त्यामुळे कर्मचाऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. बघा तर मंडळी, काय बदल अपेक्षित आहेत या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आठव्या वेतन आयोगामुळे अनेक महत्त्वाचे बदल घडतील, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल. कर्मचाऱ्यांचा एकूण पगार तीस टक्के ते चौतीस टक्क्यांपर्यंत वाढ अपेक्षित आहे. किमान मूळ वेतन सध्याच्या चौतीस हजार पाचशेवरून वाढून एक्केचाळीस हजारापर्यंत पोहोचू शकते. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि प्रवास भत्त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. काही जुने भत्ते बंद केले जाऊ शकतात, तर पेन्शन प्रणालीमध्येही सुधारणा अपेक्षित आहे. चांगल्या कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त प्रोत्साहन दिले जाईल. बघा तर मंडळी, या आयोगाचे महत्त्व या संदर्भात आपण सविस्तर बघूया. देशात सध्या महागाईचा दर सहा टक्के ते सात टक्केच्या आसपास आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचा खर्च वाढला आहे. आठव्या वेतन आयोगामुळे मिळणारी पगारवाढ त्यांच्या आर्थिक स्थितीला बळकटी देईल. यामुळे बाजारात ग्राहकांची क्रयशक्ती वाढून अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. थोडक्यात, हा बदल केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर देशाच्या अर्थव्यवस्थेसाठीही महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून आणि पेजला फॉलो करा. धन्यवाद.